विघ्नहर कारखान्यात वार्षिक सभा झाली, तुमचं आवेशपूर्ण तिथं भाषण झालं. तुम्ही तिथं भाषणात असं म्हणाले की मला कोणी गृहीत धरू नये, मी कुठल्याही अजून पक्षात गेलेलो नाही.
नाही नाही हां नाही नाही त्याच्यामध्ये असं झालं, ते काही तिथे हे होतं, शॉर्ट बोलायचं होतं, कुणी गृहीत धरू नये, पक्षात गेलो नाही असं नाही.
तुमच्या भाषणाचा अर्थ नेमका काय?
मी पूर्वी राष्ट्रवादी पक्ष एक संघ होतो तेव्हा राष्ट्रवादी पक्षात होतो. मी आज आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या अजित पवार गटांचा हे आहे. हे असलं तरी आदरणीय शरद पवार साहेब आमचे राजदैवत होते, आहेत, राहतील. मी असं म्हणालो की मला हे आता हल्ली राजकारणाचं बघून आता स्पष्ट बघतो की राजकारणाचं आता जे चाललेलं आहे देशभरात सगळं, तर मला वैफल्य आलेलं आहे आणि मी शेतकऱ्यांमध्ये काम करणारा, सहकारात काम करणार आहे. मी आज 20 वर्ष मार्केटमध्ये सभापती पुणे जिल्हा बँकेत शेतकऱ्यांसाठी काम करतो. आणि हे परत क्लिअर करतो की मी म्हणालो जसं माझ्या वडील सहकार शिवाजीराव काळे यांनी काम केलं, शेतकऱ्यांच्या सहकारात काम केलं, विघ्नहर कारखाना सत्यशील शेरकर सगळ्यांसाठी पक्षविरहित कारखान्याच्या निवडणुकीसाठी माझी तशी इच्छा होती की आमचं झालं आता तो भाग नाही, मी शेतकऱ्यांसाठी काम करतो. मालू शेठ माझे, सारंग शेठ माझे, सगळेच माझे, भास्कर शेठ कुणी असतील, तर मला सहकारात काम करायचं. सहकार आणि शेतकरी हा माझा पक्ष. मी अजून घोषणा केली नाही म्हणजे पक्ष सोडला नाही किंवा कोणत्या पक्षात प्रवेश केला असं मला म्हणायचं होतं. कुणी गृहीत असं नाही, माझा सहकार आणि शेतकरी हा माझा पक्ष.
मला कोणी गृहीत धरू नये याचा अर्थ काय? बहुतेकांना असा त्याचा अर्थ निघतो की आमदार बेनकेंनी तुम्हाला गृहीत धरू नये.
हा नाही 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 असं नाहीये. मी अजित पवार गटात आज आहे. मी काय म्हणालो, मी घोषणा केली नाही, पक्ष सोडला नाही, कोणत्या पक्षात गेलो नाही. नुसतं आमदारांना अतुल बेनके कशाला, ते माझे मित्र आहेत, ते तालुके आमदार आहे. मीही आजही या क्षणापर्यंत अजितदादा पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे. परंतु हे असलं तरी उद्धव साहेब ठाकरेबद्दल मला आदर आहे. माऊली शेठ माझे जेव्हा भावाचे मित्र आहे, सारंग शेठ असतील, बाळासाहेब हे आहे जाधव, सॉरी थोरात काँग्रेस आहे, सगळ्या पक्षाचे मी बोललो होतो की मतदारांनी मला मार्केट कमिटीत मतदान करतात केलेलं आहे, बँकेला केलेलं आहे, मी सहकारात काम करणारा कार्यकर्ता आहे. म्हणून शेतकरी आणि सहकार हा माझा पक्ष आणि माझी भूमिका मी तुम्हाला म्हणाल तसं मला खरोखर वाटते आली की असं राहावं, म्हणून मी पक्ष सोडला नाही, काही नाही. अतुल बेनके काय नाही, तो माझा सगळं मी आणि आजही या क्षणी आहे ना. हे असलो तरी नितांत आदर मला पवार साहेबांबद्दल आहे. परवा पण होतो, पत्रिकेत माझं नाव होतं, मी तिथं आलो. उद्धव साहेब जरी आले तिथे चांगला कार्यक्रम असेल शिवभक्ताचा, हा संजय काळे तिथे हजर आहे. शिवभक्त असं नाहीये, त्यांच्याबद्दल आदर आहे. आणि मी माझ्या 25 वर्षात कोणाही नेत्यावर कधी टीका केली नाही, स्थानिक नाही केली नाही, करणार नाही. हे बोललो परत क्लिअर. कोणी अतुल शेठ कशाला, मी आजही या क्षणापर्यंत अजित पवारच्या गटात मी आहे. पण ते असलो तरी त्याच वेळी पवार साहेब जेव्हा येतील किंवा तिथं कार्यक्रम असेल, पक्ष नव्हे वेगळा, तर मग तिथं राहणं उपस्थित माझं कर्तव्य आहे. उद्धव साहेब असतील, पक्ष कार्यक्रम असेल ते आले तिथं मी राहणार. फडणवीस साहेब आले, एकनाथ शिंदे साहेब आले, तिथं सुद्धा संजय काळे राहणार. आणि मला आता खरोखर जे म्हणतो ना वैराग्य बिराग्य नाही, असं नैराश्य नाही, पण मला असं वाटायला लागलं की सहकार आणि शेतकरी इथंच काम करावं, हे असं मी बोललो, हे जे बोललो आपली मोग होतो म्हणून. आणि मग त्याप्रमाणे मी माझ्या आयुष्यात राजकीय जीवनात असं वागलोय. आजही मी आता कोणत्या पक्षाचे वगैरे नाही, मला मार्केट माझ्या शेतकऱ्यांसाठी अजिबात नाही. राष्ट्रवादी पक्षाचे म्हणून जे पहिल्यांदा तसं म्हणून चिन्हावर राष्ट्रवादी लढलोच नाही मी. जरी मानवी खंडागळे तेवढेच आणि सारंग शेट्टी माझे तेवढेच जीवाचे आहेत.
तुमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार.
आज हा आहे, अजून मी कुठे सोडलाय?
ते क्लिअर कर.
मी अजून कुठे सोडलाय?
काय मनामध्ये असं काही चाललंय पक्ष सोडायचं?
काय मी आता ते कसं काय एवढं सांगायचं असतं का कुठं?
चर्चा अशी होते शरद पवारांशी तुमचा काहीतरी डायलॉग झालाय, महाविकास आघाडीची जुन्नरची विधानसभेची उमेदवारी संजय काळेंना जाऊ शकते.
हा हा असं आहे. <laughs> मला नाही नाही मला
सर, चर्चा खरी खरी व्हावी ना,
तुम्ही अत्यधिक स्पर्धक वाढवताय.
तिथे नाही नाही असं नाही, स्पर्धक बिर्धक नाही.
चर्चा खरी खरी व्हावी ना,
नाही नाही पवार साहेब आहेत तिथे, मला जेवायला पण बोलवलं, त्यांच्याबरोबर विशाल सांबेंनी पण आम्हाला काम होतं म्हणून मी गेलो. तेही म्हणाले संजय काळे पवार साहेबांनी पण विचारपूस केली, मला सांगितलं, विशाल शेटनी सांगितलं, पवार साहेबांनी सुद्धा स्पेसिफिकली माझी विचारपूस केली, हे मला निरोप दिला, तोबद्दल मला नितांत आदर आहे.
हो या ना.
मी काय आमदारकीच्या स्पर्धेतला हे नाहीये. आणि हे समजा काय असेल किंवा काय करायचं असेल, समजा माऊली शेटकुमार मला समजा उद्धव साहेब ठाकरे पक्षात जायचं, हे का लगेच सांगायचं असतं का? सांगितल्यावर आम्ही जेव्हा पक्ष प्रवेश करेल तेव्हा कळणार ना, हे लगेच सांगायचं नसतं असं अगोदर.
म्हणजे मनात काहीतरी चाललंय.
अजिबात ह्या स्थितीत मनात चाललं हे चाललंय की मला अजितदादा पवारबद्दल आदर आहे, शरद पवार साहेबाबद्दल आदर आहे, उद्धव साहेबाबद्दल आदर आहे, फार सोनिया गांधी राहुल गांधी ते असतील आदर आहे, हे सगळे माझे जीवाभावाची मंडळी आहेत. आणि मग हे जे समाजात जे चाललंय, राज्यात चाललंय, देशात चाललंय, मला खरं सांगतो, मला वैफल्य नाही म्हणणार, विषण्ण मन होतं, दुःख होतं. हे मी त्रिवार सांगेल, मला सगळ्यांबद्दल आदर आहे, मन नको वाटतं माझ्या शेतकऱ्यांचा सहकार, मला कसं नाही जे पक्ष येईल ते, ही भावना माझी मनात काय चाललं नाही, जे असेल ते नंतर कळेल.
तर लोकसभेच्या निवडणुकीत आपण काय झालं ते पाहिलं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये महायुती का महाविकास आघाडीचा आमदार होईल?
हे कशाला आपण सांगू, मी आता काय सांगू शकत नाही, कशाला बोलायचं आता याच्यावर माझी कॉमेंट कशाला घेता तुम्ही?
तुम्हीच इच्छुक आहे ना?
शेतकऱ्यांची घेता, दुसऱ्यांची घेता, ते बाद झालं. मी शेवटी आज मी जबाबदार आहे, मी मार्केटमध्ये सभापती आहे पुणे जिल्हा बँकेचा.
तुम्ही पण इच्छुक आहे. तुम्ही पण अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते तालुक्यातले,
असू द्या ना, मग याच्यावर कसं सांगणार मी आता?
मग तालुक्यामध्ये महायुतीचा आमदार होईल का महाविकास आघाडीचा होईल?
अहो अजून आता ठीक आहे ना, मी ते सांगेल.
म्हणजे महायुतीचा होईल याची तुम्हाला शाश्वती नाही.
असं नाही हो, मला आता ते त्याच्यावर कशाला माझ्यावर बाईट घेता, लोकांची घेता, ते बघू, त्याच्यावर मी नंतर बाईट स्पेशल वेगळं देईल ते आमदार घे त्याच्यावर, मला आमदार घे त्याच्यावर नाही बोलायचं.
तुम्ही त्या पक्षाचे नेते आहात, तुम्हाला कॉन्फिडन्स नाही?
अहो असं काय नाही, मी महायुतीचाच म्हणणार ना.
हा, मग काय पण मग
नाही पण आता एक मला त्याच्यावर आमदारकीबद्दल काहीच बोलायचं नाही आता, हे सध्या
तुमच्या मनामध्ये असं आमदारकीचं चाललंय,
नाही नाही माझ्या नाही चाललं ना, मी म्हणालो ना मी इच्छुक नाही म्हणून.
इच्छुकच नाही.
हा
आणि पवार साहेब जर म्हणाले संजय राऊत आले,
विचार करू.
जर तरचा भाग वेगळा आहे, जर तर असं झालं तर तसं झालं तर, हे काय उत्तर कसे तुम्हाला मागाशीच म्हटलं सगळ्यांबद्दल मला आदर आहे.
अतुल बेनकेंना पाठिंबा का महाविकास आघाडीचा पाठिंबा?
हे बघा त्यांचं तिकीट जाहीर नाही अजून, अतुल बेनके काय नाही त्यांच्या पक्षात मी येते, काय कुठं होतं कसं त्याचं काय लगेच काय पाठिंबा बिठिंबा महाविकास आघाडी महायुतीत काय
नाही, मागच्या वेळेला सगळ्यात पहिले पाठिंबा तुमचा होता.
कुठं होता ना, मग झालं ना पाठिंबा तिकडे दिला, केलं झालं ना मग.
तुम्ही म्हटले मी इच्छुक नाही, अतुल बेनकेंना आमदार करायचं. 2024 ला काय
अहो आता असं नाही विषय नाही होतो अजून, शांत आहे ना मी आता. मी काय अजित पवार गटामध्ये अतुल बेनके आहेत ते आता म्हटले तसं, परत आता काय काय चाललं कसं काय चाललं ते मला म्हटले, परत आता मला त्यांचंच नीट नाही माझं तर कशाला विचारतं, बरोबर का नाही?
2024च्या भानगडी खूप झाल्या.
ते काय मला म्हटले, काय काय जण म्हटले तुमच्या बाईट आल्यात, तुम्हाला विजू कुराणे म्हटले आम्ही पवार साहेबांनी भेटलो, त्यांना पक्षात घ्या, त्यांना तिकीट द्या म्हटले, बरोबर. काही वेगवेगळं मला त्याच्याबद्दल बोलायचं, ते माझे सहकारी आहेत, मला कोणाबद्दल बोलायचं नाही, काय होईल.
आमदार बेनके तुम्हाला विश्वासात घेत नाही.
मला ते आम्ही हे आता बाईट जाहीर कशाला सांगू, मी त्यांना हक्काने मला बोलायचा अधिकार आहे. मी ज्येष्ठ आहे वयाने, ते जरी आमदार असले मी काय बोलायचं त्यांना बोललोय.
तुमच्यामध्ये काही धुसफूस चालू आहे?
अजिबात नाही, धुसफूस बिसफूस एक अजिबात नाही. ए धुसफूस संजय काळे त्या वृत्तीचा आहे का धुसफूस बिसफूस? काय प्रश्न येतो? मी तर आमदार की खासदार केला स्पर्धक नाही.
आमदारकीला माऊली खंडागळे इच्छुक आहे, सत्यशील शेरकर इच्छुक आहे, तुमचे बाजार समिती दुसरे संचालक तुषार थोरात इच्छुक आहे, काळे साहेबांचं नाव पुढे पुढे येतं.
हो बरोबर. नाही नाही, कधी आले तुम्ही? तुमच्याकडूनच ऐकतोय मी पुढे आलेलं.
पवार साहेब तर आम्हाला असं कळलं, पवार साहेब म्हणले आपण संजय रावांना संधी देऊ.
नाही नाही नाही, असं काही नाही, माझ्या कानावर नाही, तुमच्याकडूनच ऐकतोय मी.
तर तुमचा पाठिंबा माऊली खंडागळे, सत्यशील शेरकर, तुषार थोरात की अतुल बेनके यांना?
मी आता काहीही नाही, तुम्हाला म्हटलं तसं, मी अजून तुम्हाला म्हटलं तसं म्हणजे पक्ष सोडला नाही, ठीक आहे, अजित पवार गटातच आहे, परंतु आता हल्ली हल्ली असं वाटायला लागलं की शेतकरी सहकारातच काम करावं असं वाटायला लागलं. मी तिथं म्हणून म्हणालो की मी काय पक्ष प्रवेश केला नाही, सोडलं नाही असं म्हणालो मी. माझा कोणालाच नाही, सगळे माझे जवळचे मित्र आहे, त्यांनी सगळ्यांनी कोणाला तिकीट मिळते त्यांनी सगळ्यांनी मैत्रीपूर्ण लढत करावी, हे मला अभिमान आहे की पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात फक्त एक संस्कृती अशी आहे की निवडणुकीपुरतं. मी तर संजय काळेने ठामपणे सांगेल की 25 वर्ष मी ॲक्च्युअल राजकारणात आहे, कोणाही जे आमदार केला असतील तरी मी समजा खासदार केला कोल्हे साहेबांवर मागच्या वेळी होतो, आजही मी साहेबांवर टीका नाही केली, कोल्हे साहेबांवर एक शब्द नाही. आमदार केला मागं समजा आशा तयार असतील, शरददादा असतील, मी अतुल बेनकेचं काम केलं, कोणावरही टीका केली नाही, नेत्यांवर केली नाही. ह्या माझी संस्कृती आहे, मी माझं पाळलंय आणि मला सगळ्यांना शुभेच्छा. मला मी कसं काय करा सांगू.
तुमची संस्कृती, विचार, काळे साहेबांचे आशीर्वाद पाठीशी तुमच्या नेहमी राहिलेले आहे. तुम्ही रोखठोक बोलता. राज्यामध्ये महायुतीचं सरकार पाहिजे की महाविकास आघाडीचं?
ते पण आता मी काय आहे सगळं मला बघू द्या, काय पाहिजे ते मी माझं म्हणणार ना, मी म्हणणार अजितदादाच पाहिजे मुख्यमंत्री, ही माझी इच्छा आहे ना, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री.
अजित पवार मुख्यमंत्री झाले पाहिजे.
हो.